झालं. दररोज सकाळी उठायचं, उठून ऑफिसला जायचं, संध्याकाळी दमून घरी यायचं. जॉब करणाऱ्यांना सांगतोय किंवा व्यवसाय करणाऱ्याला सांगतोय, दोघांची आज भारतामध्ये हीच गत आहे. पण आज का तुम्ही विचार नाही करत, जिथे आज भारतामध्ये हजारो शेतकरी आहेत, कामगार आहेत, लघु उद्योग आहेत, आज ह्यांची उत्पादनं आज भारताबाहेर कोण पाठवतंय? हे स्वतः नाही पाठवत आहेत, आमच्यासारखे एक्सपोर्टर इम्पोर्टर पाठवतात. मोठं कधी होणार? स्वतःच्या पायावर उभं कधी राहणार? स्वतःच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर कधी येणार? हीच ती संधी आहे मित्रांनो, हीच ती वेळ आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि तुम्हाला मोठी स्वप्न बघायची असेल, तुम्हाला तुमचा नफा वाढवायचा असेल, तर तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये यावं लागणार. आज महाराष्ट्रामध्ये एवढे खाद्यपदार्थ आहेत, इंजिनिअरिंग आयटम आहेत, राजस्थानमध्ये हस्तकलेचे एवढे वस्त्र आहेत, गुजरातला गेले तर कपड्यांचा व्यवसाय ढीकभर आहे. आज हा सगळा जो काही डोमेस्टिक व्यवसाय आहे हा तुम्ही देखील बाहेर एक्सपोर्ट इम्पोर्ट करू शकतात. हे उत्पादने बाहेर कोण पाठवतायत? आज युके मध्ये जात आहेत, गल्फ कंट्रीजला जात आहेत, युएसए ला जात आहेत, युरोपला जात आहेत. कोण पाठवतायत? हे बनवणारे लोक नाही पाठवत आहेत, आज माझ्यासारखे एक्सपोर्टर इम्पोर्टर पाठवतायत. आज जर तुम्हाला मोठं व्हायचंय तर तुम्हाला आजच निर्णय घ्यावा लागणार आहे. तुम्हाला काही एमबीए करायची गरज नाहीये, लाखो करोडो ह्याच्यात तुम्हाला उतरवायची गरज नाहीये. तुम्हाला सगळ्या गोष्टी ऍडव्हान्सवर काम होणार आहे. तुम्हाला फक्त मेहनत आणि चिकाटी लागणार आहे. आज भारतासाठी पूर्ण एक्सपोर्टचे दरवाजे आज वेगवेगळ्या आपण देशांमध्ये फॉरेन ट्रेड अग्रीमेंट्स गव्हर्नमेंटनी केलेले आहेत. आज एक्सपोर्ट केल्यावर गव्हर्नमेंट तुम्हाला एवढे बेनिफिट देतोय, मग का नाही तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये येत आहेत? आज तुम्हाला मी स्वतः मार्गदर्शन करतोय. EIFT म्हणजेच Entrepreneur Institute of Foreign Trade पूर्ण भारतामध्ये आज गाजलेली इन्स्टिट्यूट आहे. आज भारत सन्मान दोन हजार पंचवीस leading institute in EXIM industry म्हणून आपल्याला अवॉर्ड भेटलेला आहे. का तर मॅक्सिमम आज आपण एक्सपोर्टर इम्पोर्टर जनरेट केलेले आहेत. इतकंच नाही, सांगताना मला अभिमान वाटतो की आज ही पूर्ण भारतात एकमेव इन्स्टिट्यूट आहे जिचं आज व्हिएतनाम, दुबई, टर्की आणि इराणमध्ये स्वतःचं ऑफिस आहे. आज तुम्ही थेट माझ्याबरोबर एक्सपोर्ट इम्पोर्ट करू शकतात, काही नाही तर ग्रुप शिपमेंट करू शकतात, काही नाही तर ई कॉमर्समध्ये काम करू शकतात. स्वप्न मोठे बघा. आज EIFT मध्ये तुम्हाला कोणत्या बँकमध्ये खातं उघडायचंय ते पूर्ण तुमचं पेमेंट येऊसपर्यंत, गव्हर्नमेंट बेनिफिट क्लेम करूसपर्यंत, प्रोडक्ट सिलेक्ट करण्यापासून पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केट सिलेक्शन या सर्व काही गोष्टी आज आम्ही करून घेतो. माझ्याकडे इतरांसारखं असं नाहीये पहिले पंधरा पंचवीस हजार भरा मग एक दोन लाख भरा, नाही. बेसिक बिझनेस इन्क्युबेशन जे पूर्ण भारतात फक्त आम्हीच घेतो, पूर्ण लॅब सेटअप आहे जिथे कोणताही ट्रेनिंग प्रोग्राम नसून पहिल्या दिवसापासून तुमच्याकडनं व्यवसाय तुमच्या कंपनीवर आपण करून घेतो. सहा महिन्यापर्यंत मी वेगवेगळ्या व्हिजिटला स्वतः तुम्हाला घेऊन जातो. मग जर आज तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, अजूनही ती वेळ गेलेली नाहीये, अजूनही दोन हजार पंचवीस संपलेलं नाहीये, ठणकावून तुम्हाला सांगतो, जर काम करायची तुमची तयारी असेल, मेहनत घ्यायची तयारी असेल, तर मी स्वतः तुमच्याबरोबर तुमच्या व्यवसायामध्ये आणि तुमच्या शिपमेंट ऑर्डर्समध्ये तुम्हाला मदत करायला तयार आहे. मग कसली वाट बघताय? आजच ई I F टीला संपर्क करा, जेणेकरून अधिक माहिती एक्सपोर्ट इम्पोर्ट बद्दल घेता येईल आणि तुम्ही तुमचा व्यवसाय आमच्याबरोबर खात्रीशीर सुरू करू शकता.